नमस्कार, मी सौ सुषमा तुपे पडवळ तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सर्वत्रच गणपतींचं आणि गौरींचं आगमन झालेलं असल्याने घराघरांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. तर या उत्सवाला साजेशी अशी आजची माझी ही कविता मी तुमच्यासमोर सादर करते. आजच्या कवितेचं शीर्षक आहे आमची गौराई आली. आमची गौराई आली. आमची गौराई आली सोन्या मोत्याच्या पाऊली, आमची गौराई आली सुखा समाधानाच्या पाऊली. दोन दिस माहेरास गवर आली, धनधान्याच्या भरल्या पाऊली. दोन दिस माहेरास गवर आली, धनधान्याच्या भरल्या पाऊली. भाजी भाकरी सुखाने जेवली, काही घटका निवांत विसावली. भाजी भाकरी सुखाने जेवली, काही घटका निवांत विसावली. दिस उजाडता जाग आली, साज शृंगार प्रेमाने ल्याली. मग तिन्ही सांजा होण्याच्या वेळी शंकर भरतार आले मुऱ्हाळी. लगबग बघा मग सुरू झाली गोडाधोडाची आणि साग्रसंगीत पंक्तीची. आमच्या गौराई संगेच जावयाच्या यथासांग पाहुणचाराची. आस्वाद घेतला फराळाचा, मऊ लुसलुशीत पुरणपोळीचा. मग मैत्रिणींसंगे फेर धरला झिम्मा फुगडीचा, खेळ असे जागरणाचा. मग मैत्रिणींसंगे फेर धरला झिम्मा फुगडीचा, खेळ असे जागरणाचा. साऱ्या सख्यांसवे आनंदे बागडली, गाणी एक सुरात सारी गायली. साऱ्या सख्यांसंगे आनंदे बागडली, गाणी एक सुरात सारी गायली. दमून भागून मग जरा निवांत झाली. उजाडल्या दिनी निघायची तयारी झाली. उजाडल्या दिनी निघायची तयारी झाली. जड मनाने निरोप साऱ्यांचा घेतला, माहेरास तिने सौख्याचा ठेवा दिला. नेत्र पाणावले उंबऱ्याशी पावले थबकली. निघताना कुठल्याही मुलीला आपल्या माहेरून निघताना जसं वाटतं तसं गौराईलाही वाटलं. नेत्र पाणावले नी पावले उंबऱ्याशी थबकली. लवकरच पुन्हा येईन उसनं हसतच बोलली. लवकरच पुन्हा येईन असं उसनं हसतच गौराई म्हणाली. तर कशी वाटली माझी ही कविता मला नक्की सांगा. आमच्याकडे म्हणजे कोल्हापूरकडे ज्या पद्धतीने गौराईचा सण साजरा केला जातो त्याचं थोडक्यात वर्णन मी या कवितेमध्ये वर्णिलं आहे. ती कविता तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून कळवा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहते. धन्यवाद.